नमस्कार, NumeroGuru यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांक एकचे महत्त्व पाहणार आहोत, ज्याला numerology मध्ये ड्रायव्हर, बेसिक किंवा सायकिक नंबर म्हणून देखील ओळखले जाते. सुरुवात करण्यापूर्वी, जर तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्या आवडत्या भाषेत शोधण्यात अडचण येत असेल, तर खालील डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या भाषेतील मुलांक एकच्या व्हिडिओचा लिंक पहा. या व्हिडिओमध्ये आपण मुलांक एक असलेल्या लोकांचे खास गुण, योग्य करिअर मार्ग आणि तुमचे लकी नंबर्स आणि फेवरेबल कलर्स याबद्दल चर्चा करू. तसेच तुमच्या सोबत जुळणारे नंबर कोणते आहेत हे सांगू, जे तुम्हाला मैत्री, बिझनेस पार्टनरशिप्स किंवा लग्नासाठी सर्वोत्तम संबंध तयार करण्यात मदत करतील. चला तर मग सुरू करूया. numerology मध्ये ड्रायव्हर, बेसिक किंवा सायकिक नंबर एक हे एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या लोकांसाठी असाइन केलेले असते. उदाहरणार्थ, जर एखाद्याचा जन्म एक तारखेला झाला असेल, तर त्याचा नंबर एक आहे. जर एखाद्याचा जन्म दहा तारखेला झाला असेल, तर एक आणि शून्यचे बेरीज केल्यास एक मिळते. जर एखाद्याचा जन्म एकोणीस तारखेला झाला असेल, तर एक आणि नऊचे बेरीज दहा होते आणि एक आणि शून्यचे बेरीज केल्यास एक मिळते. त्याचप्रमाणे जर एखाद्याचा जन्म अठ्ठावीस तारखेला झाला असेल, तर दोन आणि आठचे बेरीज दहा होते आणि एक आणि शून्यचे बेरीज केल्यास एक मिळते. जरी या तारखांना जन्मलेल्या सर्व लोकांमध्ये नंबर एकचे गुणधर्म असतात, तरी त्यांच्या विशिष्ट जन्मतारखेच्या आधारे त्यांचे व्यक्तिमत्व गुणधर्म वेगवेगळे असतात. उदाहरणार्थ, एक तारखेला जन्मलेले लोक दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या लोकांपेक्षा वेगळ्या गुणधर्मांचे असतील. या फरकांचे वर्णन आपण व्हिडिओच्या शेवटी एक्सप्लोर करू, म्हणून नक्की पाहत राहा. numerology मध्ये नंबर एक सूर्याशी जोडला जातो, जो नेतृत्व आणि ऊर्जा याचे प्रतीक आहे. जसे सूर्य जगाला प्रकाश देतो, तसेच Mulank एक असलेल्या व्यक्तींमध्येही अशाच गुणधर्मांची झलक दिसते. हे लोक उदार असतात आणि स्वाभाविकपणे इतरांना मदत करतात. एखादा मित्र अडचणीत असेल तर ड्रायव्हर, बेसिक किंवा सायकिक नंबर एक असलेले लोक गर्दीमध्येही मदतीला धावून येतात. ते विश्वासार्ह असतात आणि पटकन इतरांचा विश्वास संपादन करतात. तथापि Mulank एक असलेल्या व्यक्तींमध्ये आक्रमकपणा असू शकतो आणि ते संवादांमध्ये वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतात. हा गुणधर्म त्यांना करिअरमध्ये यशस्वी होण्यास मदत करू शकतो, पण त्याचे वैयक्तिक संबंधांवर आव्हान निर्माण होऊ शकते. कधी कधी ते आत्मसन्मान आणि अहंकार यांच्यात गोंधळ करतात, ज्यामुळे ते नकळत कठोर बोलतात, जे इतरांच्या भावना दुखावू शकते.
त्यामुळे त्यांना याची जाणीव ठेवून अधिक सौम्य पद्धतीने संवाद साधणे आवश्यक आहे. Mulank एक असलेली व्यक्ती आपली स्वातंत्र्य महत्त्वाची मानते आणि त्यांना दबाव जाणवणे आवडत नाही. ते आपल्या कामात समाधान शोधण्यात अडचणी येऊ शकतात, कारण ते नेहमी सर्वोत्तम होण्याचा प्रयत्न करतात आणि तेव्हाच ते समाधान मानतात जेव्हा ते शिखरावर पोहोचतात. ते नेतृत्व करायला प्राधान्य देतात आणि जोखीम घेण्यास तयार असतात, ज्यामुळे त्यांची ओळख वेगळी होते आणि त्यांना अनोखी ओळख मिळते. प्रेमाच्या बाबतीत Mulank एक असलेल्या व्यक्तींचं नेहमी सोपं नसतं. ते आपली भावना स्पष्टपणे व्यक्त करतात आणि प्रेमासाठी लढायलाही तयार असतात. पण त्यांचा कामावरचा भर कधी-कधी त्यांचे पार्टनरकडे दुर्लक्ष करायला भाग पाडतो, ज्यामुळे त्यांच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. काही जण त्यांना बॉसी किंवा आक्रमक म्हणून पाहू शकतात, पण हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की ते खूपच सहकार्य करणारे आणि आदर दाखवणारे असू शकतात. Mulank एक असलेले लोक नेहमी जोखीम घ्यायला तयार असतात, मग ते आयुष्यात असो किंवा वाहन चालवताना. ते रस्त्यातील धक्क्यांकडे फारसे लक्ष देत नाहीत आणि ते पुढे जातात, अडचणींवर जास्त विचार न करता वाटचाल करतात. त्यांना नाही म्हणणे कठीण जाते आणि ते नेहमीच अडचणीत असलेल्या लोकांना मदत करतात. सूर्याचे गुणधर्म परावर्तित करत ते सहकार्य आणि मार्गदर्शनाचा स्रोत बनतात आणि सतत ज्ञान, मदत आणि आपल्या कौशल्याच्या माध्यमातून इतरांना योगदान देतात. ज्या लोकांचा Mulank एक असतो, ते सहसा स्थिर, कॉन्फिडंट आणि बॅलन्स दिसतात. इतर लोकांप्रमाणे त्यांच्याकडे जास्त ऊर्जा किंवा आक्रमकता दिसून येत नाही. ते शांत आणि स्थिर राहतात. त्यांच्या चेहऱ्याच्या भावांमध्ये आणि बॉडी लँग्वेजमध्ये त्यांची स्थिरता स्पष्टपणे दिसून येते, ज्यामुळे स्टेडीनेसची भावना मिळते. ते सहसा त्यांच्या भावना उघडपणे दाखवत नाहीत. उदाहरणार्थ, त्यांचा हसणं सौम्य असतं, मोठं आणि ब्रॉड नसतं. जरी ते तणावात असले तरी त्यांच्या चेहऱ्यावर तो तणाव क्वचितच दिसतो. या व्यक्तींची प्रेझेन्स खूप स्ट्रॉंग असते आणि जेव्हा ते खोलीत प्रवेश करतात तेव्हा लोक त्यांना लगेच लक्षात घेतात. त्यांचा कॉन्फिडन्स त्यांच्या बोलण्यात आणि वावरण्यात दिसतो आणि ते सहसा बॅलन्स भावनिक स्थिती राखतात, ज्यात त्यांच्या भावना मॉडरेट स्तरावर असतात. Mulank एक असलेल्या लोकांना त्यांच्यासाठी ओळखले जाते. त्यांच्या प्रभावामुळे जेव्हा कोणी नवीन लीडर म्हणून कंपनीमध्ये सामील होतो, तेव्हा इतर लोकांना ते एवढ्या लवकर कसे त्या पदावर पोहोचले याचे आश्चर्य वाटते. त्यांच्या त्यांच्या आयुष्यात लवकरच असे उदाहरणे दिसून येतात, जसे की शाळेच्या खेळाच्या संघाचा कप्तान असणे किंवा वर्गाचा मॉनिटर असणे.
ते फक्त स्वतःचे काम पूर्ण करूनच नाही तर करूनही प्रकल्प आणि कार्ये पूर्ण करतात. numerology मध्ये प्रतिनिधित्व करतो. जसा सूर्य रोज त्याच वेळी उगवतो आणि मावळतो, तसा Mulank एक असलेले लोक त्यांच्या ध्येयांच्या दिशेने करतात. ते समर्पित असतात, शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारच्या मेहनतीस तयार असतात आणि असतात. हे लोक स्वीकारतात आणि एक्सलंट लीडरशिप आणि ग्रेट ऑर्गनायझेशनल स्किल्स दाखवतात. त्यांचा त्यांच्या प्रत्येक कृतीत दिसून येतो. Mulank एक असलेल्या लोकांना मजबूत लीडरशिप क्वालिटीज असतात आणि ते सामान्यतः अशा स्थानिकात चांगले काम करतात जिथे ते नेतृत्व घेऊ शकतात, जसे की ऑर्गनायझेशन चालवणे किंवा प्रेसिडेंट किंवा सेक्रेटरी म्हणून काम करणे. सैन्यात ते मेजर किंवा त्यापेक्षा उच्च पदांवर पोहोचू शकतात. अनेक व्यक्ती ज्यांच्याकडे हा नंबर आहे, ते उत्कृष्ट ऑन्ट्रप्रेन्योर्स बनतात कारण त्यांना स्वतःचे बॉस होण्यात आनंद मिळतो, जे त्यांच्या स्वतंत्र स्वभावाला अनुरूप आहे. सरकारी, सैन्य किंवा पोलीस भूमिका असलेले लोक त्यांच्या शिक्षण आणि नेतृत्वाच्या गुणधर्मांमुळे यशस्वी होतात. त्यांच्यात डिप्लॉमसी आणि संघर्ष समर्पणाची टॅलेंटही असते. या भूमिका संतोषजनक असू शकतात, तरीही मी तुम्हाला शक्य तितक्या लवकर तुमचे स्वतःचे बिझनेस सुरू करण्याचा सल्ला देतो. स्वतःचे बॉस होणे तुम्हाला इतरांनी तुमचे काम नियंत्रित केल्यामुळे होणाऱ्या निराशेपासून वाचवते. तुमच्या बिझनेस विचाराचे स्वरूप मोठे असो की लहान, तो उडी घेतलात. तुमच्या कौशल्ये आणि ज्ञानाची बांधणी करा आणि उच्च लक्ष ठेवा. तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि जलद निर्णय घेण्याच्या क्षमतेसह स्वतःचे बॉस होणे तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात यशाकडे नेईल. Mulank एक असलेल्या व्यक्तींच्या कमतरतांबद्दल बोलताना हे महत्त्वाचे आहे की ते काही वेळा आत्मकेंद्रित आणि अभिमानी असू शकतात. ते ठाम असतात आणि जेव्हा ते काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात तेव्हा ते बास्कलासारखे दिसू शकतात. हे वर्तन त्यांच्या अंतर्गत काम करणाऱ्या लोकांवर दबाव निर्माण करू शकते, ज्यामुळे ते सम्राटाच्या भूमिकेत आहेत असे वाटते. या प्रवृत्तीवर नियंत्रण ठेवणे त्यांच्यासाठी आवश्यक आहे. त्यांना कार्ये प्रभावीपणे पूर्ण करण्याची क्षमता असली तरी त्यांना हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की त्यांच्या संघातील सदस्य देखील मानव आहेत. त्यांच्या ऊर्जा खूप असली तरी इतरांना त्याच्याच प्रमाणात प्रेरणा नसू शकते. ही तुटवडा त्यांना अत्यधिक प्रभुत्वशाली आणि बास्कलासारखे बनवू शकतो, ज्यामुळे टाळले पाहिजे. याशिवाय ते आपल्या वरिष्ठांकडे अभिमानाने पाहू शकतात आणि आपल्या संघाकडून आदराची मागणी करू शकतात, ज्यामुळे ताणतणावाची वातावरण निर्माण होते. ते बहुधा पूर्णपणे विचार न करता जलद निर्णय घेतात. धोका घेण्याची त्यांची तयारी आचरणात फुंकते, ज्यामुळे ते नंतर पश्चाताप करू शकतात.
जर तुमचा Mulank एक असेल तर एक, दहा, एकोणीस आणि अठ्ठावीस तारीख तुमच्यासाठी खूप भाग्यशाली आहेत. तुमच्यासाठी जुळण्यासाठी सर्वोत्तम नंबर एक, दोन, तीन, पाच आणि नऊ आहेत. या नंबरच्या एकूणात असलेल्या लोकांबरोबर भागीदारी निर्माण करणे फायदेशीर ठरू शकते. रंगांच्या बाबतीत सूर्याच्या छायांची रंगे जसे की पिवळा, नारंगी, सोनेरी आणि तपकिरी भाग्यशाली मानली जातात. या रंगांचा वापर अधिकाधिक केल्यास तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल येऊ शकतात, ज्यामध्ये पिवळा रंग विशेषतः भाग्यशाली आहे. तथापि नंबर आठ Mulank एक साठी अनुकूल नाही. आठकडे एकूण असलेल्या तारखांवर गाडी चालवताना सावध राहा, जसे की दोन हजार पंधरा आणि दोन हजार चोवीस सारख्या वर्षांमध्ये, जे देखील आठचे एकूण आहेत. तुम्ही या वर्षांमध्ये काही असामान्य घटनांचे निरीक्षण केले असावे. Mulank एक असलेल्या लोकांना काही आरोग्याच्या समस्या भेडसावू शकतात. त्यांना डोकेदुखी आणि मायग्रेनचा अनुभव येण्याची शक्यता अधिक असते, जे अत्यंत अस्वस्थ करणारे असू शकते. त्यांच्यात हृदयाच्या विकारांचा धोका देखील वाढलेला असतो, त्यामुळे त्यांच्या हृदयाच्या आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. Mulank एक असलेल्या अनेक व्यक्तींना मायोपियाची समस्या असू शकते, म्हणजे त्यांना दूरची गोष्ट पाहायला अडचण येते. तसेच उन्हाळ्यात त्यांच्या उष्माघाताचा धोका देखील असतो. कान, नाक आणि गळा संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. जन्म क्रमांक एक असलेल्या लोकांनी त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणे आणि आवश्यक असल्यास वैद्यकीय सल्ला घेणे महत्त्वाचे आहे. तुमच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्याचा सर्वात महत्त्वाचा टिप म्हणजे वेळेवर राहण्याची सवय विकसित करणे. जसे सूर्य रोज एकाच वेळी उगवतो आणि अस्ताला जातो, तसाच तुम्ही ज्या काही गोष्टी करता त्या सर्वांमध्ये वेळेवर राहण्याचा प्रयत्न करा. ही शिस्त तुम्हाला तुमच्या जीवनात पहिल्या स्थानावर आणण्यास मदत करेल. लक्षात ठेवा, तुमचे कुटुंब आणि मित्र तुमच्या उद्दिष्टांचा नेहमीच समजून घेऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांच्याशी शांतपणे आणि सहनशीलतेने संवाद साधणे महत्त्वाचे आहे. कधीकधी तुम्हाला तीव्र किंवा चपळ नसलेल्या लोकांबद्दल नापसंत वाटू शकते, पण या दृष्टिकोनात बदल करण्याचा प्रयत्न करा. Mulank एक असलेल्या व्यक्तींमध्ये नेतृत्व कौशल्य नैसर्गिक असते. नेतृत्वाच्या संधी येणार आहेत, त्यामुळे तुम्ही काही वेळा अपात्र वाटत असले तरी त्या संधींसाठी सज्ज राहणे महत्त्वाचे आहे. अधिनियामक, आक्रमक किंवा अहंकारी होण्यास टाळा, कारण या गुणांमुळे लोक तुमच्याकडून दूर जातील. त्याऐवजी आदर आणि सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. हा आदरणीय वास तुम्हाला लवकरच आदर मिळवून देईल, विशेषतः जेव्हा तुम्ही नेतृत्वाच्या भूमिकेत असाल. तुमच्या प्रवासाला गोड मानून घ्या आणि यश तुमच्यासोबत येईल.
बिल गेट्स, जन्म अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न. क्षेत्र business, entrepreneurship, founder of Microsoft. संपूर्ण यश. बिल गेट्सने मायक्रोसॉफ्टची सह स्थापना केली, जी जगातील सर्वात मोठ्या टेक कंपन्यांपैकी एक बनली. त्याचे दूरदर्शी नेतृत्व, नाविन्यपूर्ण विचार आणि स्पर्धात्मक आत्मा सर्व मुलांक एकच्या गुणांबरोबर जुळले, ज्यामुळे त्याने एक तंत्रज्ञान साम्राज्य निर्माण केले. त्याची मजबूत व्यक्तिमत्व आणि आघाडीवरून नेतृत्व करण्याची क्षमता त्या. इंदिरा गांधी, जन्म एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे सतरा. क्षेत्र राजकारण, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान. संपूर्ण यश. इंदिरा गांधी भारताच्या पहिल्या आणि आजतागायत एकट्या महिला पंतप्रधान आहेत. त्यांच्या निर्णायक नेतृत्व आणि प्राधिकृत शैलीसाठी ओळखल्या जातात. त्यांनी मुलांक एकच्या नेतृत्व गुणांची प्रदर्शन केली. बँकांची राष्ट्रीयकरण आणि ग्रीन रिव्होल्यूशन सारख्या धाडसी निर्णय घेण्याची क्षमता त्यांच्याच शक्तिशाली आणि स्वतंत्र व्यक्तिमत्वाला दर्शवते. त्यांनी भारतीय राजकारणावर दीर्घकालीन प्रभाव टाकला. मुकेश अंबानी, जन्म एप्रिल एकोणीस, एकोणीसशे सत्तावन्न. क्षेत्र बिझनेस, रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष. संपूर्ण यश. मुकेश अंबानी जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींमध्ये एक, रिलायन्स इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आहेत, जे पेट्रोकेमिकल, रिफायनिंग, टेलिकॉम आणि रिटेलमध्ये विविधता असलेले एक समूह आहे. त्यांचे उद्यमशीलता, महत्त्वाकांक्षा आणि नेतृत्व यामुळे रिलायन्स एक जागतिक शक्ती बनले आहे. मोठ्या प्रमाणात प्रकल्पांचे स्पष्ट ध्येय ठेवणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे हे मुलांक एकच्या नेतृत्व गुणांचे वैशिष्ट्य आहे. एलोन मस्क, जन्म जून अठ्ठावीस, एकोणीसशे एकाहत्तर. क्षेत्र उद्योजकता, तंत्रज्ञान, स्पेस एक्स, टेस्ला, एक्स, पूर्वी ट्विटर चा सीईओ. संपूर्ण यश. इलॉन मस्क एक दृष्टिकोनात्मक नेता आहे, ज्याने अनेक उद्योगांमध्ये क्रांती घडवली आहे, ज्यामध्ये इलेक्ट्रिक वाहन, अंतराळ अन्वेषण आणि नवीकरणीय ऊर्जा यांचा समावेश आहे. स्पेस एक्स आणि टेस्ला सारख्या कंपन्यांचा संस्थापक आणि सीईओ म्हणून मस्क मुलांक एकच्या गुणधर्मांचे प्रतिनिधित्व करतो, जसे की नेतृत्व, नवकल्पना आणि महत्त्वाकांक्षा. त्याच्या भविष्यकालीन दृष्टिकोनामुळे आणि सीमांचे धाडसाने लहान करण्याच्या क्षमतेमुळे तो आजच्या तंत्रज्ञान आणि व्यवसायातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींमध्ये एक झाला आहे. सर रतन टाटा, जन्म अठ्ठावीस डिसेंबर एकोणीसशे सदतीस. क्षेत्र व्यवसाय आणि फिलॅन्थ्रॉपी, पूर्व अध्यक्ष, टाटा ग्रुप. संपूर्ण यश. सर रतन टाटा, एक प्रसिद्ध व्यवसाय व्यक्ती आणि फिलॅन्थ्रॉपिस्ट, यांनी टाटा ग्रुपला जागतिक प्रसिद्धीमध्ये नेले.
त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वात टाटा ग्रुपने जॅग्युअर लँड रोव्हर आणि कॉरस स्टील सारख्या महत्त्वाच्या अधिग्रहणांद्वारे आंतरराष्ट्रीय बाजारात विस्तार केला. त्यांचे शिस्तबद्ध नेतृत्व, महत्त्वाकांक्षा आणि मजबूत नैतिक मूल्ये हे सर्व मुलांक एकचे क्लासिक गुण आहेत, ज्याचे राज्य सूर्याचे आहे. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक जबाबदारी आणि दानशूरतेबद्दलचा टाटांचा कटिबद्धता त्यांच्या नेतृत्व आणि मानवतावादी वारशाचा आणखी एक उज्ज्वल उदाहरण आहे. हे प्रसिद्ध व्यक्तिमत्वे मुलांक एक असलेल्या व्यक्तींच्या नेतृत्व गुणांचा उपयोग करून रिमार्केबल यश मिळवण्याचे उत्कृष्ट उदाहरणे आहेत. ज्या लोकांचा जन्म महिन्याच्या एक तारखेला झाला आहे, त्यांच्यात प्रचंड ऊर्जा असते आणि त्यांच्याकडे तर्कशुद्धता, उत्साह, स्वातंत्र्य आणि विश्लेषणात्मक कौशल्ये यासारख्या गुणांचा समावेश असतो. ते सहसा त्यांच्या भावना लपविण्यात प्राधान्य देतात, कारण त्यांना दुर्बल दिसण्याची चिंता असते. नैसर्गिक नेत्यांप्रमाणे त्यांना त्यांच्या क्षमतांचा प्रदर्शन करण्याची संधी मिळाल्यावर यशस्वी होतात. हे व्यक्ती पुढाकार घेणे आणि इतरांचे नेतृत्व करणे आवडतात, ज्यामुळे ते त्यां दहा तारखेला जन्मलेल्या व्यक्ती सकारात्मक, ठाम आणि रचनात्मक असतात. त्यांच्यात स्वतःचे आणि त्यांच्या कल्पनांचे प्रचार करण्याची प्रतिभा आहे, ज्यामुळे त्यांना इतरांशी संवाद साधणे सोपे जाते. हे व्यक्ती एकाचवेळी अनेक कार्ये हाताळू शकतात आणि सहसा त्यांना ब्रेक घेण्यासाठी आणि विश्रांतीसाठी प्रोत्साहनाची आवश्यकता असते. ते स्वतंत्र, महत्त्वाकांक्षी आणि कॉन्फिडंट असतात, ज्यामुळे त्यांना त्यांच्या ध्येयांमध्ये यश मिळवण्यात मदत होते. तथापि, ते सामान्यतः त्यांच्या खऱ्या भावना स्वतःकडे ठेवतात, त्यांची भावना खाजगी ठेवण्यास प्राधान्य देतात. ज्या लोकांचा जन्म एकोणीस तारखेला झाला आहे, त्यांना जबाबदार, आदर्शवादी आणि महत्त्वाकांक्षी म्हणून ओळखले जाते. त्यांचे मोठे स्वप्न असते आणि ते ते साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम घेतात. तथापि, त्यांची भावना कधीकधी अडथळा आणू शकते, ज्यामुळे ते तर्काच्या ऐवजी भावना यावर आधारित निर्णय घेतात. हे व्यक्ती बहुप्रकारचे आहेत आणि स्वतंत्रपणे काम करायला आवडते, इतरांच्या हस्तक्षेपाशिवाय काम करणे पसंत करतात. ते खूप ऊर्जावान आहेत आणि त्यांच्या कामांना पूर्ण करण्यासाठी अनेक तास काम करतात. एकूणच, त्यांची ठराविकता आणि मजबूत कामाची नैतिकता त्यांना आयुष्यात यशस्वी होण्यास मदत करते. अठ्ठावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा हृदय उबदार असतो आणि त्यांना स्वातंत्र्याची आवड असते. ते स्वतःचे निर्णय घेण्यात प्राधान्य देतात आणि त्यांना कोणीतरी त्यांना काय करावे हे सांगितले आवडत नाही. हे व्यक्ती त्यांच्या स्वतःच्या मार्गावर जाण्याची स्वतंत्रता असताना सर्वात सुखी असतात.
त्यांना त्यांच्या जीवनावर नियंत्रण ठेवायला आवडते आणि त्यांनी त्यांच्या कल्पकतेचे आणि कल्पनांचे व्यक्त होण्यासाठी मर्यादांशिवाय परिस्थिती शोधली जाते. त्यांची प्रेमळ स्वभाव त्यांना काळजी घेणारे मित्र आणि भागीदार बनवतो, पण त्यांचा स्वातंत्र्याचा आग्रह त्यांच्या वैयक्तिक जागेसाठी आणि स्वायत्ततेसाठी महत्त्वपूर्ण असतो. मुलांक एकच्या विषयीचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आम्ही आशा करतो की तुम्हाला चर्चा केलेल्या गुणधर्मांबद्दल माहिती मिळाली असेल आणि तुम्ही एक, दहा, एकोणीस किंवा अठ्ठावीस तारखेला जन्मले असाल तर त्याच्याशी संबंधित असाल. तुम्हाला कोणतेही प्रश्न असतील तर कृपया खालील कॉमेंटमध्ये निसंकोचपणे लिहा. आम्ही मदतीसाठी येथे आहोत. आणि NumeroGuru यूट्यूब चॅनेलला अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजवर अधिक माहिती मिळवण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज इतकेच. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, जिथे आपण मुलांक दोनचा अभ्यास करू. तोपर्यंत तुमचा दिवस आनंददायी जावो.